आणि शिवसेनेसोबत आता वंचितची आघाडी राहिलेली नाही असं Prakash Ambedkar यांनी स्पष्ट केलंय. आता महाविकास आघाडीसोबत जमलं तर ठीक आहे, नाहीतर नाही असं ते म्हणाले. आमची आधी शिवसेनेसोबत आघाडी होती, पण सेनेनं महाविकास आघाडीला आमच्याऐवजी प्राधान्य दिलं असं आंबेडकर म्हणाले. महाविकास आघाडीबाबत 26 तारखेपर्यंत आम्ही वाट पाहू, नंतर मात्र आम्ही आमची भूमिका ठरवू असा अल्टिमेटम Prakash Ambedkar यांनी आज दिला.
होती ती
ठाकरेंसोबतची तुमची आघाडी अजूनही आहे का? भीमशक्ती शिवशक्ती तुम्ही जाहीरपणे पत्रकार परिषद घेतली होती.
नाही, माझ्या अंदाजाने ती आघाडी आता नाही आहे असं मी म्हणतो. याचं कारण की आता 4 पार्टी एग्रीमेंटमध्ये आम्ही सगळेजण आहोत. जे एक्सक्लुसिव्हली होतं शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी ते राहिलेलं नाही. मी अजूनपर्यंत बोललो नाही, पण आम्ही असं अनेक वेळा त्याच्यामध्ये की महाविकास आघाडीमध्ये जायचं असेल तर आपण दोघांनी पहिल्यांदा बसलं पाहिजे, स्ट्रॅटेजी ठरवली पाहिजे, जागा ठरवल्या पाहिजे आणि मग आपण तिथे बोलू. त्याच्यातल्या काहीच गोष्टी फॉलो झाल्या नाहीत आणि ते इंडिपेंडेंटली जाऊन त्यांच्याशी बोलून आले. त्याच्यामुळे असं आता आम्ही असं म्हणतो ती जुनी युती नाही, आता महाविकास आघाडीबरोबर आमचं जमलं तर युती आहे, नाही जमलं तर युती नाही. हो, पण त्यांचाच तिढा मिटणार नसेल तर आमची एंट्री करून काय उपयोग आहे?
त्याच्यात होत नाही का? पण तोपर्यंत तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहणार आहात का?
आम्ही असं आजच सकाळी आम्ही सांगितलं की आमचं जे ठरलेलं आहे ते 26 तारखेपर्यंत आम्ही थांबणार, नाही तर 26ला आमची जी भूमिका आहे ती आम्ही देणार.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.